आता उन्हाळाही चालू झाला, मुलांच्या परीक्षा संपल्या आणि सुट्ट्याही चालू झाल्या. तर अशा या सुट्टीमध्ये मुलांना काहीतरी खायला आवडतं चटपटीत आणि टेस्टी. तर मी आज बनवते एकदम स्पॉन्जी, जाळीदार, फ्लफी घरच्या घरी केक, तो पण बिस्किटापासून. आणि तो पण मी एका बिस्किटापासून नाही बनवणार, तर इथे सर्व मिक्स बिस्किटे आहेत आणि मुले खाऊन बिस्किटे राहतात, तुकडे पडतात, चुरा होतो बिस्किटांचा. तर हे सर्व मी बिस्किटे इथे घेतलेली आहेत आणि अशा बिस्किटापासून आज आपण मस्त असा स्पॉन्जी टेस्टी केक बनवणार आहोत. आणि खूप काही अवघड नाही, एकदम सोपी पद्धत वापरून आज घरच्या घरी बिस्किटापासून आज केक बनवूया. तर ही रेसिपी मुलांना नक्की आवडेल, तर तुम्हीही नक्की ट्राय करा. तर चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्या बिस्किटांचा मी पहिल्यांदा चुरा करून घेते, म्हणजे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. तर इथे मी सर्व तुकडे करून घेतलेली आहेत. तर या बिस्किटापैकी जास्त इथे चॉकलेटी बिस्किटांचा वापर आहे, त्यामुळे चॉकलेटी केक हा बनणार आहे आपला. तर एकदम सोपी पद्धत आहे. तर इथे आपण आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण 2 स्टेपमध्ये मिक्सरचा चुरा घालून बारीक करून घेऊया. तर एकदम फाईन आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. जर पावडर जास्त तुमची बनत नसेल तर तुम्ही पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून ती चाळून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे बिस्किटांचा चुरा. तर इथे मी सर्व बिस्किटांचा चुरा बारीक करून घेतलेला आहे, एकदम फाईन पावडर बनलेली आहे. तर सर्व मी आता इथे बिस्किटांची पावडर एका बाउलमध्ये काढून घेते. तर अशा पद्धतीने इथे सर्व पावडर बारीक करून झालेली आहे. तर यामध्ये मी आता चवीनुसार पिठी साखर घालत आहे. तर इथे 2 ते 3 चमचे इथे साखर घातलेली आहे मी. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त साखर घालू शकता, कारण की बिस्किटेही गोड असतात, त्यामुळे साखर इथे बघूनच घालावी. नंतर इथे मी 2 पळी तेल घालत आहे, जे आपण रेग्युलर तेल वापरतो स्वयंपाकामध्ये तेच इथे वापरायचं आहे. तर 2 पळी तेल घातलेलं आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर तेल छान मिक्स करून झालेलं आहे. तर या आपण बिस्किटाच्या पावडरमध्ये काही ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तर आवडीप्रमाणे तुम्ही इथे घालू शकता, जर आवडत नसेल तर घालू नका. तर इथे मी काजू आणि बदामाचे तुकडे करून घेतलेले आहे, ते घातलेले आहेत. तर नंतर इथे मी बेकिंग पावडर घालत आहे 1 चमचा छोटा आणि बेकिंग सोडा अर्धा चमचा घालायचा आहे. आणि नंतर इथे दूध घालायचं आहे. तर हे दूध कोमट करून घालायचं आहे, जास्त गरम नाही आणि जास्त थंड नाही. दूध बघायचं आहे आपल्याला किती लागणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा मिक्स करून घेऊया.
तर जास्त घट्ट नाही आणि एकदम जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने इथे आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अजून थोडंसं दूध लागलेलं आहे. तर मला इथे अर्धा कपापेक्षा जास्त दूध लागलेलं आहे थोडंसं. तर अशा पद्धतीने इथे बॅटर बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. तर हे रेडी आहे आता केक बनवण्यासाठी. तर आपल्याला केक कुकरच्या डब्यामध्ये वाफवून घ्यायचा आहे, म्हणजे शिजवून घ्यायचा आहे. तर मी तेल लावलेलं आहे थोडंसं आणि मैदा भुरभुरणार आहे थोडासा. तुम्ही इथे बटर पेपरही वापरू शकता. तर त्याऐवजी बटर पेपर नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने तेल लावून मैदा भुरभुरून अशा पद्धतीने डबा करायचा आहे तयार. तर या डब्यामध्ये पटकन आपल्याला हे बॅटर घालायचं आहे बिस्किटाचं. तर पटकन आपल्याला हे बॅटर घालून डबा टॅप करून घ्यायचा आहे. तर डबा आता आपण टॅप करून घेऊया. तर वरतून थोडंसं गार्निशिंग करूया काजू बदामाने. तर तिकडे मी गरम करायला ठेवलेली आहे कढई. तर गरम कढई पहिल्यांदा करून घ्यायची आहे. कढईमध्ये आपण हा केक बेक करणार आहोत. तर कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये मी आता डबा ठेवते. 25 ते 30 मिनिटे आपण आता हा केक मीडियम गॅसवरती बेक करून घेणार आहोत. तर 25 ते 30 मिनिटे झालेली आहेत. केक आपला बेक झालेला आहे का बघूया. तर फुगलेला आहे, मस्त अशी जाळी पडलेली आहे वरतून. तर आपण आता एका चाकूने चेक करूया. तर तुम्ही बघू शकता कुठेही चाकूला केक लागत नाही, म्हणजे तो छान बेक झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया आणि मी थंड झाल्यानंतर हा केक काढून घेणार आहे. तर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर आता एका प्लेटमध्ये आपण आता हा केक काढून घेऊया. तर बघू शकता केक मस्त निघालेला आहे, एकदम स्पॉन्जी आणि जाळीदार झालेला आहे. आणि तुम्ही केकचा कलरही बघू शकता की या केकमध्ये मी चॉकलेटी पावडर घातलेली नाही, तरीही हा केक एकदम चॉकलेटी झालेला आहे, कारण की यामध्ये मिक्स बिस्किटे होती आणि कलर मस्त आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता जवळून किती मस्त झालेला आहे केक हा, एकदम स्पॉन्जी आणि जाळीदार झालेला आहे. ओटाने खाईल असा हा केक बनलेला आहे. तर आता आपण एका डिशमध्ये सर्व करूया. तर मुले बिस्किटे खाताना ते अर्धवट तशीच ठेवतात आणि काही बिस्किटांचा चुराही झालेला असतो, तर ते फेकून न देता अशा पद्धतीने जर केक बनवला तर मुले आवडीने खातील आणि वेस्टही बिस्किटे जाणार नाहीत. तर वरतून थोडंसं आपण ड्रायफ्रूटने गार्निशिंग केलेलं आहे. तर खूप छान झालेलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप काही अवघड नाही, घरच्या साहित्यामध्ये हा केक बनला जातो. जर तुम्हाला मिक्स बिस्किटांचा करायचा नसेल तर तुम्ही एक कोणतंही बिस्किट इथे वापरून हा केक बनवू शकता. आणि या बिस्किटामध्ये जर तुम्हाला अजून फ्लेवर कोणते घालायचे असतील, इसेन्स वगैरे, तर तुम्ही इथे इसेन्सही वापर करू शकता. पण मी इथे वेगवेगळ्या फ्लेवरची बिस्किटे असल्यामुळे त्या बिस्किटांचा वेगवेगळा फ्लेवर होता, म्हणून इथे कोणताही इसेन्स वापरलेला नाही किंवा इथे इलायची पावडरही वापरलेली नाही.
जशी आहे तशी मी बिस्किटे घेऊन हा केक बनवलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.